हां, आज पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवार, दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आपण एक मजेशीर खेळ घेत आहोत. तर खेळ कसा आहे बघा, प्राणी म्हटल्यावर म्हणजे प्राण्यांचे नाव, प्राण्यांचे नाव घेईन मी आणि पक्ष्यांचे नाव घेईन, जे उडणारे नाही का, ठीक आहे, समजलं का? पक्ष्यांचे जेव्हा नाव घेतो तेव्हा उभं राहायचं तुम्हाला, आणि प्राण्यांचे वेगवेगळे नावं मी घेईन तेव्हा तुम्हाला बसायचं आहे, ठीक आहे? Okay, are you ready? वाघ, कावळा, चिमणी. चला निघा, ज्यांचं चुकलं ते निघा.
तर काय नाही त्याच्याकडे संपला.
पोपट, सिंह, कुत्रा, बगळा, पटकन, हा पटकन, हम्म हरिण, नाही नाही, जिराफ, गाय. आता चार जण आहेत, आपण बघूया आता कोण जिंकते तर. ठीक आहे, तर यांच्यासाठी टाळ्या वाजवा. घार, मांजर. <laughs> चला कोण जिंकला? चला टाळ्या वाजवा निहालसाठी.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.